या लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यांना भरपूर माज आलेला आहे. मित्रांनो, सकाळी मी एक व्हिडिओ पाहिला, मला एकाने पाठवला इंस्टाग्रामवर. आज मी ठरवलं होतं की आज व्हिडिओज बनवायचा नाही, आज गणपती जात आहेत. मी म्हटलं की आज थोडा आमचा पण गणपती चालला आहे, आज सदरा बघा मी घालून आलो आहे. मी म्हटलं आता गणपती सोडवायला जायचं, पण हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मला वाटतोय बनवावा. आणि मला त्यांनी दोन व्हिडिओ पाठवले. एक तर त्या लालबागच्या राजाला एक मुलगा, म्हणजे तो माणूसच आहे, त्याची एक मुलगी आहे, 4-5 वर्षाची, 6 वर्षाची काय मुलगी असेल, तिला खांद्यावर घेऊन तो चाललाय आणि ह्या लालबागचे सिक्युरिटी जे काय कार्यकर्ते तिकडचे आहेत ते त्याला ढकलतायत. आणि एका बाउन्सरने काय केलं, त्याला जोरात ओढलं. अरे त्या मुलाच्या डोक्यावर ती मुलगी आहे, ती बिचारी काय काय इजा झाली असेल. तो व्हिडिओ मी तुम्हाला सुरुवातीला त्यामुळे दाखवला की तुम्हाला थोडी जरी माणूस म्हणून तुम्ही असाल ना, शिल्लक उरला असाल ना, तर तुम्हाला चीड आली पाहिजे म्हणून. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, तिने अजून एक व्हिडिओ पाठवला की दादा हा व्हिडिओ बघ, त्याच्यात काय माहिती आहे काय, ज्या लालबागची राजाची सुरुवात ज्या कोळी बांधवांनी केली त्या कोळी बांधवांसाठी काय ट्रीटमेंट आहे या लालबागच्या राजाला, हे पण बघा. म्हणजे ज्याने गणपतीची सुरुवात केली आहे त्याला ह्या अशा रांगेतून उभं राहावं लागतं. आणि जे खालून मारून ज्या गोष्टी करतात ना, आता मला त्या बोलायचं नाहीये, ह्या लोकांना तुम्ही VIP दर्शन देता. आणि हे बाकीचे जे आहेत, मी माझ्या मंडळाची एक रील बनवली आहे की सामान्य माणसांना कशी ट्रीटमेंट असते आणि या VIP लोकांना. VIP म्हणजे कोण? अरे यांची लायकी नसते. तुम्ही स्वतः विचार करा लालबागच्या राजाला जाताना की बाबा रे ह्यांची लायकी नाही आहे, आम्ही तरी माणूस म्हणून जगू शकतो, ह्यांना तर समाजामध्ये आपल्या संस्कृती त्यांनी सोडलेल्या आहेत, बोलतात ना रस्त्यावर टांगलेल्या आहे या संस्कृती आपल्या महाराष्ट्राच्या. आणि अशा लोकांना तुम्ही महाराष्ट्राचा आपला हा सण आहे त्याच्यामध्ये VIP entry देता, हे अशा बकवास आणि फडतूस लोकांना. आणि आमचे सामान्य लोक जे जातात, जेव्हा आमचे कुटुंबातील फॅमिली आम्ही घेऊन जातो लालबागच्या गणपतीला, श्रद्धेने जातो, आस्थेने जातो, आणि आमच्या श्रद्धेची तुम्ही काय टिंगलटावळी करता. तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील, म्हणजे हेच वर्ष नाही, या वर्षी दरवर्षी लालबागच्या राजाला हे बाउन्सर जे कार्यकर्ते असतात ना त्यांचे तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील, धक्का मारतात, काही करतात. का ह्या वर्षी तर सगळ्यात जास्त झाले. पण तरी मित्रांनो काही निर्लज्ज मूर्ख लोक आहेत ना जे लालबागच्या राजाला तरी जातात आणि मग तिकडे लाईनीत अडकल्याच्या नंतर मग व्हिडिओ बनवणार, बघा ही परिस्थिती आहे लालबागच्या राजाला. गरजच काय आहे? तुमच्या घरात गणपती नाही आहे का? तुमच्या मंडपात गणपती नाही आहे का? तुमच्या घराबाजूला गणपती नाही आहे? तुम्हाला त्या लालबागच्याच राजाला जायचं आहे. अरे गणपती हा एकच आहे ना बाबा रे, तुमचा गणपती असेल तो गणपती असेल, याचा अर्थ तुमच्या गणपती तुम्ही फक्त असं मूर्ती म्हणून बसवता का? तुमची तुमच्या गणपतीवर श्रद्धा नाही आहे का? अरे स्वतःचा गणपती आपण आपला गणपती म्हणून जेव्हा फेसबुकवर इंस्टाग्रामवर टाकतो माझा बाप्पा म्हणून, म्हणजे माझा बाप्पा पावत नाही म्हणून आम्ही लालबागला जातोय, काय काय संबंध आहे? माझा गणपतीबद्दल वाईट मत नाही, माझा गणपती स्वतः असताना आज इथे तरी पण तो स्वतः बोलला असता, अरे काय रे मूर्ख आहेस का तू? हा का मी काय 10 ठिकाणी नाही आहे, मी एकाच ठिकाणी आहे. आणि हे जी सगळी झगमगाट आहे ना ही माझी नाहीच, गणपती बाप्पांनी पण सांगितलं असतं. आणि तुम्ही हळूहळू तर बघा, हे अंबानींनी आता तिकडे सभासद पद दिलंय काय त्यांना, ह्या लालबागच्या राजाला. जिथे अंबानीने हात टाकला ना तिथे काहीतरी होणार, घडणार. आणि ही गोष्ट जी घडणार ना ती फक्त उद्योग आणि याच गोष्टीतून बिझनेस फक्त.
बाकी काय नाही, हे श्रद्धा बिद्धा सगळ्या तुमच्या आस्था वगैरे आहेत ना, ह्या सगळ्या चुलीत घालायची कामं आहेत. हे फक्त आणि फक्त तुम्हाला तुम्ही यायचं, तुम्ही तिकडे तुम्ही ते ॲड बघायची, तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये ते खूळ घुसला पाहिजे की बाबा रे हा जिओ, त्याला मग अंबानीने काहीतरी नवीन काय लॉन्च केलं, मग ते काय ते ह्याचे बॉक्स, ते कुठले ते कोल्ड्रिंकचे बॉक्स वगैरे, हा आम्ही ते बघायचं, अरे मस्त, अरे लालबागच्या राजाला गेलो होतो काय, हा अरे मस्त ते काय अंबानीने लॉन्च केले. ही माउथ पब्लिसिटी आपण करायला जातो तिकडे, आपण लालबागच्या राजाला दर्शनासाठी जात नाहीये. आणि हे कार्यकर्ते जेव्हा आपल्याबरोबर काय भिडतात ना, तेव्हा आपण व्हिडिओ बनवतो आणि टाकतो, हे आमच्याबरोबर ही लालबागच्या राजाची परिस्थिती. अरे कशाला जाता तुमचा अपमान करायला? तुम्ही माणूस म्हणून तुमची इज्जतच नाही तिकडे, तिकडे जातात कशाला तुम्ही? एक तर तुम्ही जाता असं किड्या मुंग्यासारखं तुम्हाला तिकडे वागणूक दिली जाते, तुमच्या बाजूने VIP जातात, मग नंतर काय, अरे ह्याची तर लायकी नाही आहे तरी पण हा माझ्या पुढे चाललाय, हा पैसे देऊन चाललाय, आणि तुम्ही काय, अरे नाही मी माणूस आहे, मी माझी सामान्य माणूस म्हणून आहे ना, मी 13-13 तास लाईन लावणार, माझ्या अवकात ही आहे, हेच तुम्ही दाखवताय तिकडे लालबागच्या राजाला जाऊन. आणि काय तर बाबा लाईनीत आलो की बाबा ए नाही पकड माझी कॉलर आणि ढकल, पकड माझी कॉलर आणि ढकल, ही तर तुमची अवकात आहे, म्हणून तर तुम्ही लालबागच्या राजाला जाता. तुम्हाला स्वतःला शरम वाटली पाहिजे की का रे बाबा मी लालबागच्या राजाला जातोय. आज आमच्या Lalbaughcha Raja हा कोळी बांधवांनी सुरू केलेला गणपती, आज माझ्या त्या कोळी बांधवांना जेव्हा मी पाहिला ना तो व्हिडिओ, माझ्या डोळ्यातून अश्रू आले. मी तुम्हाला खरं सांगतो मित्रांनो, ही गोष्ट जी आहे ना तुम्ही नीट लक्षात घ्या, ही कुठे चालली आहे गोष्ट, ही काय घडते गोष्ट. ह्या गणपतीमध्ये पण आता राजकारण आणण्याचा प्रयत्न चालू आहे, तरी पण तुम्हाला त्या लालबाग राजाला जायचं असेल ना तर तुम्ही माणूस म्हणून शून्य आहात, तुम्हाला कळत नाहीत गोष्टी, तुम्ही अडाणी आहात, मूर्ख आहात. मी तुम्हाला एवढंच सांगेल, बाकी जास्त काय सांगणार नाही. तुम्ही स्वतः विचार करा, अरे मी का जातोय लालबागच्या राजाला, काय काय एक एखादी छोटी गोष्ट असेल, माझा अपमान करायचा आहे, कोणीतरी अपमान करत नाही, तिकडे जाऊन मला अपमान करतील कोणतरी माझा, म्हणून तिकडे जायचं लालबागच्या राजाला. का ते गणपतीचं दर्शन का तुम्हाला तुमच्या घरात नाही मिळणार आहे? तुम्ही स्वतः विचार करा, तुमच्यावर जी परिस्थिती येते ना, तुम्हाला कोणी धक्का दिला की मग तुम्ही व्हिडिओ बनवणार, मग फायदा नाही, अर्थ नाही आहे त्याला. मग तुम्ही त्यापेक्षा तुमच्या घरच्या गणपतीला बघा. मी तुम्हाला जर का बघायचं असेल, मी तुम्हाला सांगितलं VIP दर्शन तुम्हाला मिळतंय, नक्की जा. मी तुम्हाला हे पण सांगितलंय, मी असं नाही बोलत की लालबागच्या राजाला जाऊच नका, पण जिकडे किंमत नाही ना तिकडे हिंमत पण देऊ नका तुम्ही जायची. आणि त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला हे सांगतो, माझा मित्र गेला होता परवा, मी त्याला ओरडलो, नंतर बोलला अरे दादा आम्हाला VIP दर्शन. मी म्हटलं ठीक आहे चल, VIP गेलास ना मग ठीक आहे, VIP मिळत असेल, तुमची किंमत असेल, तुमची इज्जत असेल, नक्की जा. पण तुमची जिथं इज्जत नाही, किंमत नाही ना, त्या गणपतीला तुम्ही जाऊ नका. मी तुम्हाला स्वतः सांगतोय आणि तुम्ही माणूस म्हणून स्वतः विचार करा. काय मित्रांनो ही परिस्थिती आज लालबागच्या राजाला करून ठेवली. काय नक्की गणपती म्हणायचं त्याला की प्रसिद्धीचा दिवा? तुम्हाला ही गोष्ट कळत नाही ना, मला त्याचं दुःख वाटतंय. आपण कुठला नेता निवडून देतोय, आपण कुठले राज्यकर्ते लोकनेते निवडून देतोय, आपण कुठल्या गणपतीला जातोय हेच आपल्याला कळत नाही. आणि त्याच्यामुळे मग आपण दोष देतो की अरे ह्यांनी केलं, अरे पण त्याला जबाबदार पहिला तुम्ही आहेत. तुम्ही मोठे केलेत ना म्हणून ते मोठे झालेत.
तुम्ही आता जबाबदारी घेतली पाहिजे. पुढल्या वर्षी या लालबागच्या राजाला किती डोक्यावर घ्यायचं आहे आता हे तुम्ही ठरवा. मला बाकी तुम्हाला काय सांगायचं नाही. जोपर्यंत या मंडळाचा रुबाब कमी होत नाही, जोपर्यंत या मंडळातल्या कार्यकर्त्याचा माज कमी होत नाही, तोपर्यंत या लालबागच्या राजाला जाऊ नका. मी तुम्हाला सांगितलंय, तुमची इज्जत जिकडे नसेल तो काय यार, तुमच्या बाजूला तुमची भांडणं झाली ना जरी तरी पण तुम्ही त्याला साला नडता, तिकडे जाऊन भांडणं करता. मग तुम्ही त्या कार्यकर्त्यांबरोबर तिकडे मारतील तुम्हाला. ते कार्यकर्ते तिकडचे लालबागचेच आहेत. तो एक कार्यकर्ता आहे ना बाकीच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर उडतो. त्यांना माहिती आहे इकडचे पोलीस आमचे आहेत, इकडचे आमचे लोकनेते आमचे आहेत, हे सरकार आमचं आहे, हे माहिती आहे. काय अंबानी आहे ना तिकडे, आता आम्ही काही केलं तरी चालणार. हा जो त्यांच्या डोक्यामध्ये हवा गेले ना, हे मला असं वाटतं तुम्हाला घातक आहे. आणि तेच तुम्हाला सामान्य म्हणूनच बघणार, तुम्हाला बघणार नाही हा VIP का कोण. आणि त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या इज्जतीचा फालुदा करायचा असेल तर बाबा रे जावा, मग तिकडे व्हिडिओज बनवू नका की आम्हाला असं केलं आणि आम्हाला तसं केलं, अर्थ नाही मग त्याला. हा Lalbaughcha Raja आमच्या कोळी बांधवांनी सुरू केला आणि आता अंबानीच्या घरी गेलेला आहे. आणि त्याच्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला एकच सांगतोय, Lalbaughcha Raja आता राहिलेला नाही आहे, हा अंबानीचा राजा आहे, एवढंच तुम्हाला सांगेल. बाकी तुम्हाला आता काय ठरवायचं आणि करायचं आहे हा तुमचा विचार तुम्ही करा. आपल्यामध्ये कसं असतं, आपण फक्त बोलतो नाही खरं आहे रे Lalbaughcha Raja अंबानीचा झाला आहे, नाही खरं आहे रे ह्या बोलतोय ते बरोबर आहे, पण नाही तरी पण आपल्याला जायचं आहे, जायचं रे लालबागला एकदा जाऊन येऊयात, हे असं तुमच्या डोक्यात असतं. नाही रे ठीक आहे एकदा त्याला मतदान करूया, ठीक आहे रे काम नाही करत, हां पण ठीक आहे, अरे पण तुला गेल्या वर्षी तर तू ओरडत होता त्याच्या नावाने काम नाही झालं म्हणून, हां ठीक आहे ना, पण आता काय, आता नवीन काहीतरी खूळ आणलं आहे ना त्यांनी, आम्ही विसरलो ती गोष्ट. हीच गोष्ट आजपर्यंत आपण करतो आलोय ह्या राजकारणाबरोबर पण आणि अशा ganpati फेस्टिवलबरोबर पण. मला असं वाटतं तुम्ही सुधरा एवढंच सांगेल, बाकी जास्त काय बोलणार नाही आज. तुमचे ganpati तुम्ही सुंदर विसर्जन करा, सगळ्या गोष्टी करा. आत्ता तर ganpati गेला आहे, आता तर विषय येत नाही लालबागच्या राजाचा, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ह्यासाठी म्हणून निषेध नोंदवा. कारण ह्या Lalbaughcha Raja आहे म्हणजे आपण जे जातो ना ते ह्यांना एकही अधिकार नाही आपल्या कॉलरला किंवा आपल्या खांद्याला पकडून फेकून देण्याचा, तरी आपण ते सहन करतो, आपण तिकडे वाद घालतो आणि शेवटी पोलीस आपल्यालाच समजून बाजूला काढतात. मला असं वाटतं हे माणूस म्हणून आपली काय किंमत आहे ना, हे या सरकारने पण नोंद घ्यावी त्याची, एवढंच मला वाटतं. आणि त्याची काहीतरी चांगली सोय करावी लालबागच्या राजाची, जर का श्रद्धेचं स्थान असेल ते लोकांचं तर. एवढंच बोलले, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा.